तर नमस्कार सगळ्यांना, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे sakkhhyabahinisakkhhyajava.
तर आज कुठलाही आपला vlog वगैरे होणार नाही. आज सगळ्या तुमच्या प्रश्नांची, तुमच्या कमेंट्सची उत्तरं दिली जातील. हा ध्रुव, आमचा ध्रुव पण स्कूलमधून आलाय. तर हे बघा, बऱ्याच दिवसाच्या तुमच्या कमेंट्स काही पेंडिंग होत्या आणि याची उत्तरं द्यायची होते, पण जसं की आता फेस्टिवल सीझनमध्ये थोडासा शेड्यूल बिझी होता, त्यामुळे वेळ नाही मिळाला. तर सगळ्यात अगोदरची कमेंट जी की दोन तीन दिवसापासून येते कमेंट्स, हरिण दिसत नाही. नंबर टू, नऊवारी साड्यांबद्दल सांगा, तुम्ही कशा घेतल्या, कुठून घेतल्या, प्राइस सांगा, स्टिच करून घेतल्या की रेडीमेड घेतल्या.
हम्म.
त्यानंतर त्याच्यानंतर तुम्ही जे गौरींच्या खेळांचे डान्स बसवले किंवा काही गौरींचे खेळ तुम्ही ते जे अरेंज केलं होतं सगळं, त्याला तुम्ही ट्रेनर बोलवले होते का बाहेरनं किंवा कोच बोलवले होते का.
Bye bye.
त्यानंतर तुमचे बाबा रोज कोणता नाश्ता खातात ही सुद्धा कमेंट बऱ्याच दिवसाची येतात. त्यानंतर वाढलेले पोट ते कमी कसं करायचं हे बघा डायरी म्हणजे नोटबुकमध्ये लिहून ठेवलेलं आहे. आणि त्यानंतर सगळ्यात शेवटी की काल एक रेझरची ॲड केली होती त्याच्याबद्दल. तर आपण आज तेच पाहणार आहोत, मनमोकळेपणाने आज गप्पा मारणार आहोत, कारण खूप दिवस झाले तुमच्याशी गप्पा नाही मारल्या. तर या सगळ्या प्रश्नांची उत्तर आज या व्हिडिओमधनं मिळणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता कंटिन्यू पाहत चला, म्हणजे याच्यामधले तुम्हाला जर काही डाऊट असेल तो क्लिअर होईल. हा ध्रुव.
तर चला म्हटलं आज सगळ्यात अगोदर व्हिडिओच्या स्टार्टिंगलाच तुमच्या ज्या कॉमन कमेंट्स होत्या भरपूर दिवसाच्या येत होत्या त्याचं उत्तर द्यावा आणि नंतर व्हिडिओला म्हणजे पुढं काय असेल ते व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करावा. तर सगळ्यात अगोदर कालच्या व्हिडिओ खाली बऱ्याच म्हणजे बरेच लाईक आणि बऱ्याचशा अशा कमेंट आल्या की सगळ्यात अगोदर की तुमचे हरिण कुठं गेलं. आता खरं तर आहे ना हे चार पाच दिवसापूर्वीच तुमच्याशी हे शेअर करायचं होतं, पण काय झालं की आपल्या गौर गौरी गणपतीचा जो प्रोग्राम होता मंगळागौरीच्या खेळांचा तो झाला आणि त्याच्यानंतर दोन ती दोन दिवस सलग जे खेळ येतं त्या खेळांचेच व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर केले गेले आणि मग त्याच्यामुळं ही हरणाची जी गोष्ट आहे ती सांगायची राहूनच गेली. तर आता काय झालं ताई सांग पुढं.
आणि त्याच्यानंतर पण दोन दिवस ब्लॉग आले त्याच्यात पण राहून गेली. तर ज्या दिवशी आपला कार्यक्रम होता गौरी गणपतीचा त्यावेळेस भरपूर म्हणजे लोक येत जात होते, दिवसभराचं कोणी ना कोणी येत होतं जात होतं. आपल्या गौरींचं ज्या दिवशी महाप्रसादाचा दिवस होता तर ते गेट आमचं उघडच होतं. तर तिथून ते डीजे आल्याच्या नंतर म्हणजे ते सहा वाजेपर्यंत ते होतं, इथंच फिरत होतं सगळे, म्हणजे नजर होती सगळ्यांची त्याच्यावरती. तर सात साडेसात नंतर जसा डीजे ऑन झाला तसं ते डीजे ऑन झाल्याच्या नंतर रात्रीचं म्हणजे पाहुण्यांच्या गडबडीत आम्ही पण पाहिलं नाही आणि ते डीजेच्या आवाजाने बहुतेक आम्हाला असं वाटतं की ते पळून गेलं, कारण
ते म्हणजे भरपूर म्हणजे सापडवलं आम्ही त्याला, पण ते काही सापडलंच नाही. कारण तुम्हाला सांगते एक सहा वाजता ज्यावेळेस ताई आल्या होत्या त्या लंकेताई, तर त्यां ते त्या गेल्याच्या नंतर त्याला मी आणि रुद्रांनी त्याला दूध पाजलं होतं. आणि मग त्याच्यानंतर मी म्हटलं एक बारा साडेबाराच्या सुमारास पुन्हा एकदा त्याला दूध पाजायचं. त्या दिवशी काय झालं, सहा वाजता दूध पाजलं आणि त्याच्यानंतर मग आम्ही आमच्या तयारीला लागलो. मग जसा डीजेचा आवाज वाढला त्याच्यानंतर मग डीजे वगैरे सगळे रात्रीचा डान्स वगैरे सगळा झाल्याच्या नंतर त्याला म्हणलं आता दूध पाजावा. आणि पाहायला गेले तर सगळा jungalvilla झाडा झाडांच्या म्हणजे याच्यापाशी आळ्यांमध्ये प्रत्येक आळ्या आम्ही टॉर्च लावून पाहिलं, मी यांनी आणि रुद्रानी, तर पण कुठंच सापडलं नाही. आणि मग गेट तर आता येते जाते पाहुणे चालूच होते, त्याच्यामुळे गेट तर उघडच होतं. मग आता मम्मी मावशी सगळ्याच जणी होत्या, तर म्हणलं आता कुठं गेला असन कुठं गेला असन, तर सगळ्या म्हणल्या ते शंभर टक्के पळूनच गेला असणार ते डीजेच्या आवाजाने, कारण की हरिण हे खूप भित्र असतं है ना ताई. तर ते म्हणले दुसरीकडं म्हणजे कुठंच नाही जाऊ शकत.
हम्म खूप भित्र असतं ते.
आणि रात्रीचं मग सापडवायचं म्हणल्यानंतर मग अंधारामध्ये कुठं दिसणारच नाही. बरोबर, आम्ही झोपलोच नाही. जसं की मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला शेअर केलं होतं की गप्पा मारीत बसलो आणि हे हरिण गेल्याच्या टेन्शन मध्ये आम्हाला झोपच नाही आली. म्हणलं आता नेमकं कुठं असन काय असन, म्हणजे चिंता वाटत होती. आणि ही गोष्ट करत त्याच वेळेस तुमच्या शेअर करायची होती, पण ती राहून गेली.
पण ती राहून गेली ती. तर ते शंभर टक्के सगळे म्हणतात ते कलकल जो कल्ला होता ना त्या दिवशी डीजेचा साऊंड वगैरे, त्यानेच ते पळून गेलं ते गेटमधून, कारण गेट सारखं उघडं होतं, कोणी ना कोणी येतच होतं. तर मग त्या तिथूनच ते बाहेर गेलं आणि इकडच्या साईडलाच गेलं असावं ते.
हो, तुम्ही म्हणजे व्हिडिओमध्ये पाहिलं असेल की पब्लिक किती होती त्या दिवशी, कार्यक्रमाच्या दिवशी. दुसऱ्या दिवशी सकाळी जसा दिवस उजडला तसं म्हणजे ह्यांनी भरपूर सापडवलं त्याला, पण ते नाही सापडलं. मग ते गेले त्याच्या रस्त्याने.
आता इथं इथंच लगेच डोंगर आहे, इथूनच ते मला असं वाटतं गेलं असणार आहे, कारण ते एकदम मस्त असं चपळ झालं होतं पळायला.
हा, चपळ झालत ते लई.
ते काही सेकंदामध्ये गायब झालं असेल ते कुठं काय, सगळं जंगलच आहे इकडं इकडं इकडं. मग ते कुठंतरी आपल्या जंगलात गेलं, जाऊ द्या त्याला, त्याचा बिचाराचा रस्ता मोकळा, त्याला आम्हाला ते गेलं नसतं बरं का, पण ते आवाजाने इथून घाबरून पळून गेलं ते.
हम्म,
आणि I hope त्याला जर त्याची टोळी मिळाली असेल, त्याच्यापेक्षा खुशीची आपल्यासाठी गोष्ट काय आहे की त्याला त्याचे ते जसं हरण आहेत ना, ते झुंडीनेच राहतात, टोळीनेच राहतात. एकटा हरण आपण कधी पाहिलंय का? आता आम्ही पण जसं बघतो आमच्या घरावरनं दिसतात, पण खूप सारे ते बंचमध्ये असतात, दहा दहा पंधरा पंधरा त्यांचा कळप असतो. तर त्याला जर एखादा कळप मिळाला असेल तर चांगलीच गोष्ट आहे. म्हणजे
मिळालाच असेल शंभर टक्के, कारण इथून डोंगर काही लांब नाहीये. आणि असं पण सकाळ सकाळ किंवा संध्याकाळी पाच सहाच्या सुमारास जर वरती बाल्कनीमध्ये उभा राहिलं ना तर लांबपर्यंत म्हणजे हरणं कधी कधी दिसतात. पण आता व्हिडिओ घ्यायचा म्हणलं तर एवढं झूम करून म्हणजे लांबचं पॉसिबल नाही, त्याच्यामुळं हम्म
नाही होणार ते पॉसिबल नाही. मोर पण दिसतात. तर मग फक्त त्याला कशाने खाल्लं नसावं ही आम्हाला भीती आहे. पण मग बहुतेक त्याला त्याचा कळप जर मिळाला असेल तर चांगली गोष्ट आहे, आणि जर त्याला कशाने खाल्ला असेल तर त्याचं आयुष्य तितकंच असं म्हणता येईल. आम्ही भरपूर त्याला ठेवण्याचं आमच्याकडे होतं त्यावेळेस ते भरपूर त्याला स्पेशल आम्ही गाईचं दूध आणत होतो सुनीता ताईंच्या गोठ्यावर, त्यांच्या इथं गावरान गाई येतं, म्हशीच्या दुधाने त्रास होईल म्हणून गाईच्या दुधामध्ये थोडंसं पाणी ऍड करून त्याला पाजत होतो. चपाती वगैरे ते खात नव्हतं, म्हणजे जेवढी होता होईल सेवा आमच्याच्याने झाली. ते मंदिरात पण जाऊन बसलं होतं, म्हणजे एकदा दोनदा तुमच्याशी व्हिडिओ पण शेअर केला, तेवढी आम्ही केली. मग मला असं वाटतं तेवढीच सेवा आमच्या हातून त्याची व्हायची होती, त्याच्यामुळे ते निघून गेलं.
तेच तर आम्ही तर भरपूर स्वप्न बघितले होते, म्हणलं की आता हे मोठं होईन, खूप जीव लावायचं याला, असं म्हणजे
मोठं होईल, बरेच जण म्हणले कारवाई होईल काय, तर म्हटलं चल ज्यावेळेस होईल त्यावेळेस पाहता येईल, जोपर्यंत आपल्याकडे आहे तोपर्यंत आपण याचा म्हणजे याला चांगला जीव लावायचा.
चांगला सांभाळ करायचा,
हा, पण ते गेलं त्याचं तितकंच आमच्या jungalvillaमध्ये त्याचं तितकंच म्हणजे काय म्हणतात ते तितका सहवास होता आमच्या बरोबर, त्याच्यामुळे मग ते गेलं.
सहवास होता तेवढाच. तेच ना.
जाऊ दे चला असो.
चला असं, कारण त्याचा जीव ज्या दिवशी ते आपल्या इथं आलं तर त्या दिवशी भाऊजींनी जीव वाचवला, त्याच्यातच खूप मोठी गोष्ट आहे. आता ते त्याच्या रस्त्याला निघून गेलं, त्याला आता काही करू शकत नाही कुणी. आणि सापडवायचा पण बरोबर प्रयत्न केला, नाही सापडलं. चला असो. तर
ते गेलं आणि एक छोटं डॉगीचं पिल्लू आलं काल. म्हणजे एक ना एक पाहुणे चालूच आहेत आपल्या जंगल व्हिलामध्ये.
हा
तर फिमेल आहे रस्त्यावरती, ते इकडे तिकडं पळत होतं. तर एका फोर व्हीलरवाल्यांनी ना म्हणजे आडवं आलं गाडीला, त्या थांबले, त्याला उचलून साईडला ठेवलं. हे आमच्या राजूंनी पाहिलं, साईडला गाडी लावली आणि इतकं छोटंसंच पप्पी आहे ते घेऊन आले. म्हणजे गावठीच कुत्रे रस्त्यावरती फिरतात ना, तर ते घरी घेऊन आले, म्हणले यालाच पाळायचं वहिनी आपल्याला.
हा
तर ठेवले, ते पण फिरते आमच्या इकडं तिकडं. आम्हाला खरं तर एक दुसरं आणायचं होतं, भावाची मुलगी म्हणली होती की हे घेऊन जा, पण ती ज्या दिवशी म्हणली त्याच दिवशी राजू लगेच एक दुसरं घेऊन आले. मग आता दोन दोन कसे ठेवणार असा प्रश्न झाला. मग
तरी पण बघू आता काय, मुलं एकदम त्यांना एवढा लळा आहे ना, ऐकतच नाही. एखादी गोष्ट कानावर पडली आणि हे झालं की ते लगेच नादच करतात का पाहिजेच म्हणून, असं आहे. त्याच्यानंतर ज्या मंगळागौरीच्या खेळांमध्ये ज्या साड्या घातल्या घातल्या होत्या आम्ही सगळ्या मैत्रिणींनी मिळून, तर त्या साड्याविषयी सुद्धा म्हणजे काही कमेंट्स अशा आल्या की या साड्या तुम्ही कुठून आणल्या.
तर त्या साड्या आहेत ना आम्ही एक रुपयात शिवून घेतल्यात. आता नगरमध्ये ज्या राहतात अहिल्यानगरमध्ये त्यांना माहिती आहे एक रुपयात नऊवारी साडी कुठं शिवून मिळते. तर आता ही शॉक होण्याची गोष्ट पुण्यामधल्या पण ताईंना माहिती असेल. तर एक रुपयात कसं की आमच्या इथे एक शॉप आहे मूळचंद म्हणून, म्हणजे आमच्या इथंच नाही पुण्यामध्ये पण त्याच्या बऱ्याचशा ब्रांच आहेत. तर तिथनं आपल्याला नऊवारी साडी घ्यायची, आपल्याला जी चॉईस होती ती दोन अडीच हजाराच्या पुढे आपल्याला नऊवारी साडी घ्यायची आणि मग ती फक्त एक रुपये देऊन आपल्याला शिवून घ्यावं लागते.
हम्म.
अशी त्यांची म्हणजे तिथे स्कीम आहे त्या शॉपमध्ये बऱ्याच वर्षापासून आहे. तर एकवीसशे एकवीसशे रुपयाच्या त्या साड्या होत्या आमच्या सगळ्यांच्या आणि सगळ्यांच्या सेम आम्ही घेतल्या होत्या.
हो
पहिल्यापासूनच ठरवलं होतं की सेमच घ्यायच्या आणि लकीली आम्हाला सेम कलर मिळाली सुद्धा. स्वातीकडं आणि आमची एक चुलत जावे भक्ती सगळ्यात छोटी, दोघींकडे पण सेम कलर होते ऑलरेडी. त्याच्यामुळे मग त्या दोघी म्हटलं आम्ही सेम कलर घेऊन काय करणार, सहा बारी येतं.
हो, कारण की आकाशी कलर आणि बॉर्डर यांची सगळ्यांची पिंक होती आणि माझी मात्र रेड होती. तर म्हणलं कळून नाही आलं.
पण ते कळून नाही आलं इतकं रात्रीचं.
आणि हे सगळ्या म्हणत होत्या मला की घेऊन टाक, काही नाही होत, दोन कलर झाले ते झाले, काही नाही होत. पण म्हणलं नको, कारण नऊवारी साडी अशी आहे की वर्षातून एकदाच घातली जाते किंवा दोन वेळेस घातली जाते, जास्त घालत नाही, घालता येत नाही. मग म्हणलं हा, पण म्हणलं असू द्या.
तुला दुसरी घे म्हणत होते मी त्याच्यावरची दुसरा कलर, पण ती म्हणली नको, मग पुन्हा आपण दोघी सेम घेऊ, असू दे आता नको म्हणून. त्याच्यामुळे यांच्या दोघींचं थोडंसं वेगळं वाटत होतं, पण काही लाईटमध्ये इतकं कळून आलं नाही.
हम्म.
तर तेच सांगायचं.
हा एकवीसशे पंचवीस रुपयामध्ये ना शिवून घेतल्या त्या मापावरती.
हा एकवीसशे आणि वरती एक एक रुपये द्यावाच लागतो तिथं, कारण त्यांची ती पॉलिसीच आहे, स्कीमच आहे. तर ते आपलं मेजरमेंट देऊन आपल्याला ते स्टिच करून देतात. मूळचंद मिल म्हणून शॉपचं नाव आहे अहिल्यानगरमध्ये, आणि जसं की पुण्यामध्ये पण यांच्या बऱ्याच ब्रांच आहेत, तर पुण्यामध्ये पण मिळत असेल मला असं वाटतं. ते एक्स्ट्रा आपल्याला चार्ज द्यायची काहीच गरज नाही, कारण जसं की आपण दुसरीकडे कुठं घेतो दुसरीकडे कुठं साडी स्टिच करायला टाकतो. आता आम्ही ज्यावेळेस करत होतो तर हजार दीड हजार रुपये आपण त्याची स्टिचिंग चार्जेस आपल्याला हा म्हणजे द्यावे लागते.
हो, आम्ही स्वतः शिवत होतो. तर अगोदरच्या ज्या म्हणजे मागच्या वर्षीच्या गौरीच्या वेळेस म्हणजे माझीच आकाशी कलरची जी साडी होती, जी की आता लाल बॉर्डरची तुम्ही मंगळागौरीच्या खेळामध्ये पाहिलेली, तर ती आम्ही स्वतः शिवलेली आहे. आणि ताईची जी रेड कलरची होती मा-, मागच्या वर्षी जी घातली होती ती सुद्धा स्वतः शिवलेली आहे. तर मग
त्या पण आम्ही एकवीसशे एकवीसशेच घेतल्या होत्या आणि घरी शिवल्या होत्या.
हा
तर मग ह्या एकवीसशे मध्ये आम्हाला जर स्टिच करून मिळाल्या तर मग छान आहे, पण त्याचं सूत जरा छान आहे कॉटन मध्ये मस्त. आणि हे थोडं सुळसुळे पण इतकं काही कळून येत नाही.
आता राहिला प्रश्न हा की तुम्हाला प्रश्न पडेल की आता ह्या एवढ्या सारख्या साड्या कधी आणल्या आणि कशा आणल्या. तर मग आता खरं तर आहे ना, अं, सगळ्यांना मिळून म-, आम्हाला सगळ्या मैत्रिणींना मिळून, अं, म्हणजे सरप्राईज द्यायचं होतं सगळ्यांना, म्हणून ही गोष्ट शेअर केली नाही आमच्या, अं, म्हणून ही गोष्ट तुमच्यासोबत आम्ही शेअर केली नाही आणि कुणाला इथं सांगितलं पण नाही. जसं की, अं, एकदा आम्ही शॉपिंगला गेलो होतो याला, अं, देवीचे म्हणजे आपले गौरींचे, अं, ह्या ज्वेलरी आणायसाठी, तर त्याच दिवशी आम्ही सगळ्या मैत्रिणी सोबतच शॉपिंगला होतो, सगळ्या जणी साड्या आणायला आल्या होत्या आणि मग सगळ्यांच्या चॉईसनी मिळून त्या साड्या म्हणजे तो कलर चॉईस केला आणि मग सगळ्यांच्या मापावर ते शिवायला टाकून एक पाच सहा दिवसामध्ये घेऊन आलो. अशी स्टोरी त्या साड्यांची.
त्यानंतर दुसरी कमेंट की कुणाकुणाला असं वाटतंय की जे आम्ही आता हे गौरीचे सणामध्ये जे डान्स बसवले होते, टिपरी डान्स किंवा मग जे खेळ बसवले होते, हे शिकवायला तुम्ही बाहेरून कोच आणला होता असं काही त्यांचं म्हणणं आहे. तर बाहेरून कोच वगैरे नाही, एवढ्या लांब कोण कोच वगैरे येणार आहे?
कोण येणार खेडेगावामध्ये?
आम्हीच आमचं म्हणजे सिम्पल बघा, सगळ्यां सगळ्यांना येतील अशा स्टेप होत्या, सिम्पल होत्या, सगळ्यांना जमतीन अशा होत्या, सोप्या होत्या आणि हे तर कोणी पण करू शकते. इतकं अवघड काय की त्याला आपल्याला बाहेरून कोच बस बोलवावं लागणार किंवा ट्रेनर बोलवायला लागले, असं काही नाही. हे घरीच आम्ही आमच्या डोक्याने बसवले आणि आत्ताच नाही गेल्या वर्षी पण म्हणजे हे असे जे
म्हणजे गेल्या वर्षीपेक्षा ह्या वेळेस म्हणजे खूपच छान बसला आमचा असा, म्हणजे सगळेच गाणे व्यवस्थित बसले आणि आम्हीच शिकवले त्यांना. आणि मागच्या वेळेस थोडंसं
आणि हे आम्ही एक पाच सहा म्हणजे जवळजवळ जसं गौरी बसवतो ना तसं आम्ही हे गौरींचा जागर करतो. तर त्या स्टेप आहे तर सिम्प्लिसिटीमध्ये बसवलेलं आहे, तर त्याला कोचची किंवा ट्रेनरची आम्हाला वाटत गरज आहे. आता कुणाला वाटलं असेल आम्ही आणलाय तर ते बिलकुल खोटं आहे. आम्ही ट्रेनर वगैरे कुठून काही आणला नव्हता. नऊ दहाच्या नंतर कोण ट्रेनर येणार आहे? पंधरा वीस हजार रुपये दिले तरी कोण येणार आहे इतक्या लांब शिकवायला? आणि
आणि जसं की म्हणजे आम्हाला लोड भरपूर झाला बरं का. बऱ्याच ताई म्हणल्या तुम्ही कधी हा कधी प्रॅक्टिस केली आणि कधी या गोष्टी केल्या तुम्ही. पण हो आम्ही सगळ्या जरी त्या बी बिचाऱ्या दिवसभर शेतात काम करायच्या आणि संध्याकाळी नऊ साडेनऊच्या दरम्यान आम्ही आमच्या पहिल्या घरी म्हणजे जुन्या घरी आम्ही जमायचो आणि तिथून पुढं मग आम्ही बारा वाजेपर्यंत साडेबारा वाजेपर्यंत अशी प्रॅक्टिस करायचो रोज.
आणि प्रॅक्टिस पण काय आम्ही म्हणजे आठच दिवस केली असेल, बाकी एरवी बसून गप्पा छप्पामध्ये आला कोणाचा बर्थडे, कधी आला पाऊस, म्हणजे फक्त आठच दिवस आमची सिरियसली प्रॅक्टिस झाली असेल, त्याच्या व्यतिरिक्त अजिबात नाही.
हा
तर ती का आठ दिवसात ट्रेन झाली, कारण हेच सगळे खेळ आम्ही मागच्या वर्षी पण खेळलेलो आहे, त्याचे पण व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहेत, तुम्ही जाऊन पाहू शकता मागच्या वर्षी. त्याच्यामुळे सगळ्यांना येत होतं थोडं थोडं, स्टेप्स माहिती होते, त्याच्यामुळे आठ दिवसात आमचं एक बसून गेलं. फक्त गाणे थोडीशी वेगळे घेतले होते आम्ही.
आणि दमायचं भरपूर बर का, म्हणजे गौरीचं पण भरपूर काम होतं, पण त्याच्यातून पण आहे ना एक कुठतरी म्हणजे असं वाटायचं का काही काहीतरी स्पेशल झालं पाहिजे आणि करायचं म्हणजे करायचंच.
करायचं
ते म्हणतात ना स्वतःहून आतमधून हुरूप आलं ना की एखादी गोष्ट ठाम घेतली ना, दोघींचं पण आमचं तसंच आहे, ते करायचं म्हणजे करायचंच. मग त्या करायचं म्हणलं की त्याच्यामध्ये मग थकवा वगैरे काही येत नाही आणि माणूस दमत पण नाही. त्या पण बिचारा एवढ्या शेतामध्ये काम करायच्या, सगळं करायच्या, पण त्यांना इंटरेस्ट होता ना, होता म्हणून त्या त्यांनी केलं.
इंटरेस्ट पाहिजे,
आणि इंटरेस्ट असला की माणसाला म्हणजे दुखणं खुपणं काहीच आठवत नाही,
सगळं पळून जातं. इंटरेस्ट हवा मेन कुठलीही गोष्ट करायला. मी दमले किंवा मग मी हे केलं ते केलं, आपण असं स्वतःला म्हणलं ना की मग कोणतीच गोष्ट होत नाही. हा मी करू शकते किंवा आपल्याला करायचं असं म्हणलं की मग सगळं काही होतं, हे असतं, बाकी काही नाही.
हम्म.
त्यानंतर नेक्स्ट कमेंट चौथी की बऱ्याच वेळा त्या ताईंनी विचारलं की तुम्ही तुमच्या बाबांना कुरडईचा जो चिक्काचा नाश्ता होता ना, तुमचे बाबा कोणता नाश्ता करते ते सांगा. तर खरं तर ही कमेंट आहे ना ताईंनी बऱ्याच वेळा विचारली आणि बऱ्याच वेळा म्हणजे हा उद्या उत्तर देऊ उद्या उत्तर देऊ असं करून करून राहून गेलं, त्याबद्दल माफी असावी, खूप लेट झालंय.
पण आज आम्ही ठरवलं की म्हणलं जेवढ्या कमेंट्स आहेत भरपूर दिवसाच्या, ज्या की आमच्या डोक्यामध्ये आहे की सांगायचंय सांगायचंय, म्हणलं आज सगळ्या कमेंटचे उत्तरच देऊन टाकावा.
तर हे बघा, बा गव्हाच्या चिकाचा नाश्ता आमचे हे बाबा नाही, माझे आईचे वडील ते करायचे आणि त्यांना तो स्पेशल जो गव्हाच्या चिकाची पावडर बनवून ठेवायची माझी मम्मी, मावशी, म्हणजे माझी आजी, आणि आजीकडनंच माझी मम्मी आणि मावशी शिकल्या. तर आता मला जितकं माहिती तितकं तर मी तुम्हाला दा- सांगते. आता रेसिपी आपण दाखवू शकत नाही कारण उन्हाळा नाही या गोष्टीला. आता ती गोष्ट फक्त उन्हाळ्यातच तयार होते आणि वर्षभर त्याला आपण स्टोअर करून खाऊ शकतो. तर ज्यावेळेस मी माझ्या आजीकडे एवढ्या, आता मम्मीकडेच आहे आजी सध्या, तर एवढ्यात कधी दोन चार दिवसामध्ये जाणं झालं तर तिच्या तोंडून मी ऐकून तुम्हाला ती रेसिपी, आणि आता मी पण सांगते. जसं आपण कुरड्याचा चीक करतो, म्हणजे थोडक्यात कुरड्या जेव्हा आपण बनवतो प्लेटांमध्ये.
म्हणजे म्हणायचंय काय की आपण चीक द दळतो गव्हाच्या पिठाचा, ते आपलं गहू दळतो, गहू दळल्याच्या नंतर ते पूर्ण त्याचा पिळून पिळून चोथा करून ते चोथा फेकून देतो आणि जे पाणी राहतं ते आपण रात्रभर तुरटी टाकून हे व्हायला ठेवतो.
कुरड्या
आणि खाली जो खाली जो चिक साचतो ना, वरचं वरचं पाणी सगळं वतून द्यायचं आणि खाली जो चिक साचतो पांढरा पांढरा तो सगळा थापून असा आपण वाळायला ठेवायचा. म्हणजे
म्हणजे जी खडी आहे ना ती अशी ताटामध्ये ठेवून आहे ना, आपण जसं ठेवतो वाळवायला काही, जसं आपण आमपापड वगैरे बनवतो, ती खडीच आहे ना ताटामध्ये वाळून द्यायची एक तीन दिवस चार दिवस, जोपर्यंत चांगली वाळत नाही तोपर्यंत. तिचा दगड होतो चांगला, असं थापच ठेवायची ती तशीच, म्हणजे थोडक्यात आपण गौऱ्या कशा थापतो ते तशा. आणि नंतर ती फोडायचं आपल्याला वाळल्याच्या नंतर, फोडून एकदम बारीक पावडर चाळणीने चाळून एका बरणीमध्ये बंद करून ठेवू शकता.
म्हणजे जसं की मैदा असतो त्याचाच प्रकारचा होतो.
हा पावडर होती ती, म्हणजे एकदा एका वर्षी मम्मीने मला बनवून दिली ती, इतकं मोठा मुलांना आणि ह्यांना, उडीसाला होते मी त्यावेळेस, म्हणली सकाळच्या नाश्त्यामध्ये एक वाटीभर दिलेलं खूप हेल्दी असतं.
हा
तर मग ते आपण वर्षभर स्टोअर करून बनवताना आपल्याला गरम पाण्यामध्ये एक चमचा गावरान तूप, काजू बदाम आवडत असेल तर ते, थोडीशी साखर आवडत असेल तर ते, किंवा गुळ, आणि मग दोन तीन चमचे ते थोडंसं पाण्यामध्ये मिक्स करून आपल्याला हटून घ्यायचं. म्हणजे चीक खाण्यासाठी हा टेस्टमध्ये थोडासा फरक पडतो पण हेल्दी आहे. तर मग टेस्ट थोडीशी इकडे तिकडे झाली तर काय हरकत नाही. तर आता माझे बाबा जोपर्यंत होते, बाबांना दरवर्षी उन्हाळ्यात आवर्जून माझी मम्मी मावश्या सगळ्या जणी जाऊन डब्बाचे डबे भरून तो चिक करून येत होत्या. पण आता गेले दोन तीन वर्ष झाले बाबा ऑफ झाले, त्याच्यामुळे तो चिक आता कोणी बनवत नाही. आणि बाबांना बनवला की मग आम्हाला पण पार्सल यायचं थोडं थोडं ती पावडर.
हम्म.
पण आता बाबा गेल्यापासून कोणी ते बनवतच नाही, मम्मी ते कोणीच बनवत नाही. कारण बाबांना सकाळी तोच नाश्ता लागायचा, ते दुधामध्ये करायचे, पाण्यामध्ये पण करू शकता आणि दुधामध्ये पण. तर आता मला असं वाटतं येत्या उन्हाळ्यामध्ये ती रेसिपी तुमच्याशी आम्ही शेअर करू, कारण आता होणार नाही ती, काळं पडल किंवा मग आता सीझनच नाही येतो त्याला, असा कडक उन्हाळा लागतो ते वाळण्यासाठी.
नक्कीच शेअर करू. हा म्हणजे ना तो जी जी खाली जी खडीस असती ना ते आपण कुरडई बनवण्यासाठी हटून मग त्याचा त्याची कुरडई बनवतो. पण हे मात्र फक्त वाळून स्टोअर करून ठेवायचं आणि जसं पाहिजे ज्या ज्या वेळेस पाहिजे त्या त्या वेळेस हटून मग ते नाश्त्यासाठी घ्यायचं.
आता हे बघा, हे आम्ही पाहिलेलं नाहीये, म्हणजे केलेलं पण नाहीये, पाहिलेलं पण नाही, आम्ही फक्त हे मम्मीच्या तोंडून ऐकलेलं आहे. तर ज्यावेळेस आम्ही तिथे जाऊ, आता आजी पण आलेली जसं आधी म्हणलं, ज्यावेळेस जाऊ आजी डिटेलमध्ये सांगा ना, त्याच्यामध्ये आमच्याकडनं काही चुकलं वगैरे असेल तर मला माहित नाही, पण तिथं गेल्याच्या नंतर आजी तुम्हाला डिटेल सांगा. एवढं जाणं झालं तर नक्कीच आजीलाच मी विचारेन की याची डिटेल रेसिपी सांग म्हणून आजी.
हा आजीची थोडी तब्येत ठीक नाहीये, तिला सुद्धा म्हणजे चिकनगुन्या वगैरे झाला होता. मग एक आरामासाठी मम्मीने तिला इकडे आणलेलं आहे. ती कधीच म्हणजे जसं मला कळतंय तसं आजपर्यंत कधीच मुक्कामाला राहिलेलं नाही. पण आता मात्र बाबा पण नाही, ती एकटीच राहते, त्याच्यामुळे बळजबरीने तिला आता इथं आणलंय मम्मीने आरामासाठी.
आपण पण आणू दोन तीन दिवस आता गेल्याच्या नंतर घेऊन इकडं थोडंसं वातावरण चेंज होईल.
हो. हम्म.
काल एक शॉर्ट व्हिडिओ आपण सोडला होता जो की तर आपल्या चेहऱ्यावरती जे अनवॉन्टेड हेअर असतात तर त्यासाठी एक कार्मेसीचं hair razor remove hair remover razor होतं, तर त्याची आम्ही काल ऍड केली होती. तर आता जे कार्मेसीचं काल रेझरचं केलं ती सुद्धा एक ऍड होती. मी क्लिअर कट सांगते काय असेल ते खरं, आणि ते काय आम्ही अगोदर वापरलेलं नाही. मी क्लिअर कट ह्या व्हिडिओमध्ये सांगते. ती ऍड आली, आधी करून पाहिलं मी, नंतर मग स्वाती पण म्हणली हो चांगलं आहे. तर मग आता तुम्ही सगळ्यांनी पाहिलं असेल आम्ही कुठलं म्हणजे चेहऱ्यावरचे हेअर रिमूव्ह करायला कुठलं ट्रिमर वापरतो, तर त्याच्या अगोदर आम्ही दोनदा शेअर केलेलं आहे, तरी पण आता तुम्हाला दाखवते. तर आता ती तुम्ही म्हणताल ताई तुम्ही मग ती काल ऍड केली ते पण तुम्ही चांगलंच म्हणल्या, तर हे बघा ते आम्ही अगोदर वापरलेलं नाहीये, मी क्लिअर कट सांगते पुन्हा. पण ते चांगलं वाटलं एक त्याच्याबरोबर जो म्हणजे ते आफ्टर शेविंग जे कूल म्हणजे चेहऱ्यावर थंड पडण्यासाठी ते एक अगोदर बाम लावण्यासाठी होता तो पण एक, म्हणजे जेणेकरून म्हणजे आपल्याला चेहऱ्यावरचे काही काहींच्या पहा एकदम रट केस असतात, ज्यांना पीसीओडीचा प्रॉब्लेम असतो त्यांच्या चेहऱ्यावरचे असे जे आम्ही यूज करतो त्याने ते केस निघत नाहीत. जे आम्ही ट्रिमर यूज करतो ना, ज्यांना लाईट लाईट हलके एकदम पातळ केस असतात चेहऱ्यावरती त्यांनी ते इझिली निघतात. पण ज्यांना पीसीओडीचा प्रॉब्लेम आहे, ज्यांना केस एकदम रट आहे तर त्यांनी ते केस अजिबात निघत नाही. त्याच्यासाठी तुम्हाला रेझर किंवा असलं काहीतरी स्ट्रॉंग यूज करावं लागेल.
हो आणि पण ही ऍड आहे ना एक पंधरा दिवसापूर्वी प्रोडक्ट आम्हाला रिसीव्ह झालेली आहेत आणि पंधरा दिवसापासून ताईने एकदा ट्राय केलं, मी एकदा ट्राय केलं आणि नंतर हा
हो, हे वारंवार वारंवार ट्राय करायला नाहीये, मी ते पण सांगते तुम्हाला. असं नाही की तुम्ही पंधरा दिवसातनं महिन्यातनं सारखंच करणार नाही, त्याने जास्त केस येणार, हे पण क्लिअर कट मी सांगते. अगोदर तर जे आम्ही ट्रिमर राऊंडवाला करतो त्याने जास्त केस येणार नाही, कारण ते एकदम स्मूथ आहे चालायला. हे कसं किती केलं तर झिगझॅग ब्लेडच आहे, हा स्मूथ चालतंय चालायचा काही प्रॉब्लेम नाही, स्मूथ चालते. पण वारंवार जर आपण केलं तर ऑफकोर्स त्याने आपल्याला चेहऱ्यावरची जी ग्रोथ आहे हेअरची अनवॉन्टेड ती जास्त होणार. म्हणजे क्लिअर कट सांगायचं म्हणलं, कुठलीही आम्ही प्रोडक्टची ॲड केली, तुम्हाला आता सांगते की तुम्ही एक दोन दिवसाच्या व्हिडिओची वाट पाहत जा की आता सगळं आपल्याला साठ सिक्स्टी मिनिटाच्या किंवा एक मिनिटाच्या व्हिडिओमध्ये सगळी डिटेल्स देता येत नाही. फक्त प्रोडक्ट हे असं असं आहे, हे असं चांगलं आहे हे आम्ही सांगू शकतो, पण त्याच्याबद्दल डिटेल माहिती तुम्ही ब्लॉगच्या याच्यामध्ये आम्हाला विचारत जा, ते आम्ही नक्कीच देण्याचा प्रयत्न करू या ते एक दोन दिवसाच्या व्हिडिओमध्ये, कारण एक मिनिटाच्या व्हिडिओमध्ये सगळं सांगणं पॉसिबल नसतं.
हम्म.
त्याच्यामुळं तुम्हाला जरी पण काही ॲड असली तर प्लीज हे मानू नका, कारण एका युट्यूबरला ना ॲड येण्यासाठी किती मेहनत करावी लागते हे याचं त्यालाच माहिती आहे. तर येते चांगल्या गोष्टीची ॲड, तुम्हाला आवडलं तर घ्या, त्याच्यापासून काय म्हणजे कुणावर जबरदस्ती नसती. तुम्हाला जर ते प्रोडक्ट आवडलं किंवा तुम्हाला त्याचा काही फायदा होणार असला तर तुम्ही घ्या, अदरवाईज नाही घेतलं तरी पण चालेल. ज्याला गरज आहे, हो वाटतंय की मला गरज आहे ह्या गोष्टीची, तर तुम्ही ऑर्डर करून पाहू शकता. थोडंसं एकदा वापरल्याने काही हरकत नाही, एकदा दोनदा, की त्याला कुठं काही जास्त पैसे लागणार नाही, म्हणजे इतकं काही ते कॉस्टली नाहीये, है ना.
म्हणजे थोडक्यात ट्राय करून पाहिल्याच्या नंतरच कोणत्याही गोष्टीचा अनुभव येतो.
हा गोष्टीचा अनुभव येतो. आता आम्ही जसं वापरले ट्रिमर तर ब्लेडचे पण वापरलेले आहे आधी, पण थोडेसे कधी कधी रट केस असल्याच्या नंतर निघत नाही, त्याच्यामुळे म्हटलं हे पाहावं आपण, ॲड आलतीच तर करून पाहावं काय आहे कसं आहे, तर चांगलं वाटलं. कारण त्यांनी प्री पोस्ट आणि आफ्टर जे करायला दिलेलं आहे त्याच्यामुळे एक असं वाटत नाही की चेहऱ्यावरती कुठं असं ब्लॅकपणा येईल किंवा काय. आणि कुठलीही गोष्ट जास्त करणं हानिकारक असते, हेच नाही किती चांगलं प्रोडक्ट करा किंवा कुठलीही गोष्टीचा जास्त आपण वापर केला तर कुठेतरी आपल्याला म्हणजे त्याचं हानिकारच ती गोष्ट होणार.
हम्म.
त्याच्यामुळे थोडं थोडं कधीतरी करण्यासाठी, कधी कधी जास्त चेहऱ्यावरती केस असल्याच्या नंतर मेकअप केल्याच्या नंतर मेकअप फुटतो, बरोबर आहे की नाही? ज्या ताई मेकअप करतात त्यांना माहितीच आहे, असा प्लेन मेकअप बसत नाही, आपला बेस बसत नाही.
हम्म.
त्याच्यामुळे मग त्याच्या अगोदर आपल्याला जे पण थोडे थोडे केस म्हणजे चेहऱ्यावरती असतात ते आपल्याला काढूनच घ्यावे लागते. तर कधीतरी यूज करण्यासाठी चांगलं आहे, पण वारंवार नाही.
हम्म.
आम्ही सुद्धा कधी मधीच करत असतो, असं इतकं पण दाट नाही कंटिन्यू की दर पंधरा दिवसाला काढायचं की असं नाही, अजिबात नाही. तर त्यांना रेग्युलर यूज करायचं ज्या कॉलेजला किंवा मग जॉब करणाऱ्या महिला असतात तर त्यांना बाहेर जाताना करावं लागतं. तर तुम्ही ते राऊंडवाला जे ट्रिमर आहे आम्ही अगोदर दाखवलेलं आहे ते यूज करा, सिम्प्लिसिटी.
हम्म.
आणि कधीतरी ऑप्शन म्हणून हे एक घरामध्ये ठेवा. तर हे हातावरती म्हणजे चेहऱ्यावरतीच नाही, हातावरती पण करण्यासाठी चांगलं आहे बरं का. म्हणजे कार्मेसीचे मी सांगते, तुम्ही स्पेशल हातावरती करण्यासाठी ठेवा ते बाम वगैरे लावून, कारण वॅक्स करायचा जो त्रास आहे तो तुमचा वाचू शकतो.
<laughs>
आता ते चेहऱ्यासाठी आहे मान्य आहे, पण मी हातावरती पण ट्राय केलंय तर हातावरती चांगलं होतंय त्यांनी. म्हणजे जो वॅक्स करताना आपल्याला त्रास होतो ना त्याच्यापासून जर वाचायचं असेल तर तुम्ही ते ऑर्डर करून तुमच्या हातावरचे पायावरचे केस इझिली काढू शकता, ते बाम वगैरे लावून सगळं हे करून. तर चांगलं आहे प्रोडक्ट, प्रोडक्टला नाव ठेवायला कुठं हे नाहीये. आणि बराच त्यांचा प्रश्न होता की बाम वेगळं, रेझर वेगळं आणि आफ्टर कूलिंग शेविंगचं जे आहे ते वेगळं, म्हणजे सगळं एकाच ह्याच्यामध्ये आहे का नाही, सगळ्याचे रेट वेगळे वेगळे आहेत, ते सगळं मेन्शन केलेलं आहे, आम्ही टॅग केलेलं आहे ते प्रोडक्ट, तुम्ही तिथे जाऊन ऑर्डर करू शकता. पण माझ्या मते हातासाठी आणि पायासाठी वापरलेलं बेस्ट राहील ते चेहऱ्यापेक्षा.
त्यानंतर पुढची एक कमेंट्स की ताई वाढलेला पोट किंवा जो वाथ्या राहतो त्याच्यासाठी काय करायचं? तर त्याच्यासाठी बाकी तर मला जास्त काही माहीत नाही, पण एक गरम पाण्याचं एक बेस्ट ऑप्शन आहे. जगातलं सगळ्यात चांगलं ऑप्शन म्हटलं तर गरम पाण्याचंच आहे असं मला तरी वाटतं. आणि गरम पाण्याच्या नंतर number two apple cider vinegar, जे की मागं पण एकदा मी दाखवलं होतं, ब्रॅक कंपनीचं आहे. तर मदर म्हणजे चांगलं आहे, ते ऑर्गॅनिक आहे. मार्केटमध्ये खूप सारे आहेत ॲपल सायडर व्हिनेगर, पण ज्याचा तुम्ही कुठल्याही कंपनीचा घेऊ शकता. पण मला ज्या कंपनीचा अनुभव आलेला आहे किंवा मी जास्तीत जास्त जे यूज केलेलं आहे ते ब्रॅक कंपनीचंच यूज केले यूज केलेलं आहे मी, तर तुम्ही ते घेऊ शकता. ते पण सकाळी कोमट पाण्यामध्ये किंवा नॉर्मल पाण्यामध्ये, हा त्याची टेस्ट खूप खराब असते बरं का, पहिलेच सांगते. पण पोट कमी करायचं असेल तर तुम्ही घेऊ शकता. दोन चमचे तुम्ही एक ग्लासभर पाण्यामध्ये सकाळ सकाळ अनिशापोटी आपल्याला घ्यायचं, चहा वगैरे दूध काहीच घ्यायचं नाही. त्याच्यानंतर एक ते दीड घंट्याने तुम्ही बाकी तुमचं काही पण नाश्ता किंवा मग चहा पाणी सगळं करू शकता. आणि ज्याला नाहीच पॉसिबल तर गरम पाणी तीन टाइम प्या, आपोआप पोट कमी होतं. कुठली गोष्ट बघा वजन कमी, सूर्यनमस्कार एक इफेक्टिव्ह आहे. तर कुठली गोष्ट करायची म्हटलं तर त्या गोष्टीला वेळ लागतो. एक महिना पेलं, दोन महिना पेलं, लगेच मग नाही झालं किंवा आठवडाभर पेलं.
हो, तूप खाल्लं की रोप लगेच येत नाही, कोणती गोष्टला म्हणजे टाइम लागतोच.
हम्म तर गरम पाणी सगळ्यात बेस्ट ऑप्शन आहे. आणि ज्याला जास्तच तातडीने किंवा जास्तच सिरियस होऊन करायचं ते ॲपल सायडर व्हिनेगर तुम्ही पिऊ शकता दररोज सकाळी एम्प्टी स्टमकनी. ते पण एक छान ऑप्शन आहे, वजन कमी करण्यासाठी पण आहे. पण फक्त वजन कमी करण्यासाठी ॲपल सायडर व्हिनेगर पिलं आणि वजन कमी होईना असं नाही, बाकीचं सुद्धा आपल्याला खूप साऱ्या टिप्स फॉलो कराव्या लागतात, जसं की मिठाचं प्रमाण, तेलाचं प्रमाण, पाण्याचा इंटेक किती करतोय, अशा भरपूर गोष्टी असतात.
जसं की दोन दिवसापूर्वी दाजींनी जसं पनीरची रेसिपी बनवली, त्याच्यामध्ये म्हणजे चार पाच कमेंट अशा आल्या की ताई दाजींचं वजन कमी झालं तर पहिल्यापेक्षा म्हणजे बराचसा फरक दिसतोय असं तसं नाही का.
तर करतात थोडंफार फॉलो करायला, त्यांनी पण सुरू केलंय. घरातच मीच सांगायला म्हणल्याच्या नंतर बाहेर, कारण मी ना वजन कमी करण्यावर पीएच डी केलेली सांगते.
<laughs>
कारण माझं ज्यावेळेस वजन सिक्स्टी फाईव्ह के जी झालं होतं त्याच्यानंतर मी बरंच काय काय म्हणजे असं मला म्हणायचे की हे म्हणायचे की एखादा कोच हायर कर आणि ते आपल्याला सर डाएट चार्ट वगैरे सगळं देतात डेलीचं, तर पण ते पन्नास पन्नास हजार रुपये घेतात आपला, म्हणजे दोन महिने तीन महिने इतकं इतकं वजन कमी करणार, तुम्हाला डेलीचं डाएट चार्ट देणार, त्याच्या अकॉर्डिंगच आपल्याकडे घरात सामान असू नसू आणून तेच बनवायचं, त्यांना रोज फोटो पाठवायचा ते बनवलेलं आणि तेच खायचं, ते व्हिडिओ कॉलवर आपल्याला पाहणार.
हम्म. बनवायचं.
इतकं करूच तर आपण नेट कशासाठी, इंटरनेट कशासाठी, युट्यूब कशासाठी, सगळं काही माहिती मी प्रत्येक कुठलीही गोष्ट घरात आली की मी लगेच सर्च करायची, याच्यापासून काय भेटतं, फॅट किती आहे, काय किती आहे, याच्यामध्ये सगळं लगेच हे करून त्याच गोष्टी म्हणजे वर्षभर माझी कोरोना टायमिंगमध्ये त्याच्यावरती पीएचडी चालली होती. कोरोना टायमिंगमध्ये लोकांनी खाऊन वजन वाढवले आणि मी कोरोना टायमिंगमध्ये पीएचडी करून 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 वजन कमी केलं, असा इश्यू झालता.
<laughs>
तर हा ॲपल सायडर व्हिनेगर चांगला ऑप्शन आहे. त्याच्यानंतर खाण्यापिण्याचं थोडंसं पाळा आणि मेन मीन्स गरम पाणी जर जेवल्याच्या नंतर को गरम म्हणजे गमर नाही, कोम कोमट पाणी, कोमट पाणी जर पिले तर पोट आपोआप एक हॅबिटच लावून घ्या. ते आपल्याला बाकीचे जे ज्याला सर्दीचा प्रॉब्लेम आहे, कुणाला ॲलर्जीचा आहे, तर गरम पाणी सकाळी कोमट पाणी पिल्याने खूप चांगला फायदा होता आपल्याला. म्हणजे आमचे जे बाबा होते,
आणि मेन म्हणजे पोट सुद्धा साफ राहता हा, ह्या गरम पाण्याने.
हा म्हणजे
त्या त्याच्याबरोबर टू इन वन हा पण एक फायदा आहे.
आणि मेन म्हणजे आमचे बाबा होते जे चिक्काचा नाश्ता करायचे, ते सुद्धा सकाळी गरम पाणीच प्यायचे. ते सगळ्यांना सांगायचे आम्हाला गेलं पुरी न सकाळी उठल्या उठल्या कोमट पाणी पेत जायचं बरं का. माझ्या मम्मीन त्या पण मावशीन त्या पण अजून पितात.
अजून पितात.
तर शक्यतो गरम पाण्याची आदत पाडून घ्या, पोट कधीच वाढणार नाही कोमट पाण्याची सकाळ सकाळ. तर तेच एक सांगते ना, अजून भरपूर काही विलाज आहे तर पण हा एक सोपा दोन ऑप्शन आहे तर म्हणून हेच सांगितलेत.
तर चला आता मला आम्हाला असं वाटतंय की आता जेवढे तुमच्या बऱ्याच दिवसाच्या ज्या कमेंट होत्या त्याचे तुम्हाला उत्तर मिळालेच असतील. आज मस्तपैकी मनमोकळ्यापणाने सगळ्या म्हणजे जे पण काही होते उत्तर आणि मनमोकळ्यापणाने तुमच्या सगळ्या गप्पा मारल्यात.
आणि जरी कुणाचं काही कमेंटचा आन्सर राहिला असेल तर परत तुम्ही आजच्या व्हिडिओ खाली कमेंट्स करू शकता, लवकरात लवकर त्याचा आन्सर देण्याचा प्रयत्न करू. चला भेटूयात आपल्या उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल सगळ्यांचे अगदी मनपूर्वक आभार मानतो.